कोवाडमध्ये एटीएम फोडून 18,77,000ची चोरी. एसबीआय एटीएम मशीन गॅस कटरने फोडून मोठी रक्कम लंपास. घटनास्थळी पोलीस तपास सुरू. गुन्ह्यात वापरलेली कार सापडली. चंदगड तालुक्यातील कोवाड इथं भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेजवळील एटीएम मशीन फोडून तब्बल 18,77,030 रुपयांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 4 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7:30 ते रात्री 12:30 या कालावधीत घडली. या प्रकरणी बँक व्यवस्थापक आशिष हरिश्चंद्र रोकडे यांनी कोवाड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. अज्ञात चोरट्यांनी गॅस कटर आणि इतर साधनांचा वापर करून एटीएम मशीन फोडून ही रक्कम चोरली. एटीएममध्ये सुमारे 18,77,030 रुपये होते, अशी माहिती बँक मॅनेजर रोकडे यांनी पोलिसांना दिली. या घटनेमुळे चंदगड तालुका तसंच बँकिंग क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी कोवाड पोलीस ठाण्याच्या टीमसह उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांनी भेट दिली. पोलीस नाईक BA Chougale यांनी गुन्हा नोंदवून घेतला असून पोलीस उपनिरीक्षक AS Dombe आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तपास सुरू केलाय. या गुन्ह्यात वापरण्यात आलेली क्रेटा कार राजस्थान राज्यातील असून तिच्या मागे डुप्लिकेट नंबर प्लेट लावण्यात आली होती. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं तपास केल्यानंतर ही कार गडहिंग्लज तालुक्यातील हेब्बाळ जळद्याल मार्गावर सापडली. गाडीत गॅस कटरसह गुन्ह्यात वापरण्यात आलेले इतर साहित्य आढळून आले. चोरट्यांनी दुसऱ्या वाहनातून पलायन केलं असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. सध्या अज्ञात चोरट्यांच्या शोधासाठी विशेष पोलीस पथक रवाना झाले आहे.